नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. जागतिक महिला दिनाच्या पर्वावर नरखेड येथे बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने सावतामाळी सभागृहामध्ये जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले.
करू शकतो. आपल्याला सगळं काही उपलब्ध आहे. चांगल्या प्रकारचा निधी राज्य सरकारकडूनही मिळते आणि केंद्राकडूनही मिळते. पहिले पाच हजार उचलले, ते भरले तर पुन्हा दहा हजार भेटते, दहा हजार भरले तर लाख रुपये भेटते, लाख रुपये भरले तर पाच लाख भेटते. परंतु आपण त्याचा उपयोग करत नाही. आपल्या घरामध्ये चांगले वाले साहित्य आपण.
काय सांगा ना आज त्या या प- पर्वावर?
आज आठ आठ मार्च दोन हजार पंचवीस आजच्या दिनी जागतिक महिला दिवस साजरा करीत आहे. तर ठिकठिकाणी संपूर्ण जगभरात हा दिवस साजरा केला जातो. तर माझ्या सर्व मैत्रिणींना आणि माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा देते. मी मी दीपा गौरखेडे आपल्या वतीने, तालुका अध्यक्ष या वतीने, आणि आज आमचा इथे महिला मुक्ती मोर्चा या संघटनेद्वारे जागतिक महिला दिवस हा साजरा केला जात आहे आणि सर्व वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला यांचा इथे त्यांच्या गुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या तालुक्याचे अध्यक्ष मॅडम दुर्गाताई चौधरी आणि राजेंद्रजी ढोणे यांनी पुढाकार घेऊन या संघटनेचा इथे खूप मोठा प्रसार प्रचार केलेला आहे आणि आमच्यासारख्या महिलांना त्यांनी आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम संपन्न करीत आहोत आम्ही. आमच्या दोन संघटना आज इथे सर्व महिलांना मान सन्मान देऊन हा कार्यक्रम आम्ही आयोजित करीत आहे. तर असा हा जागतिक महिला दिवस याचं महत्व आम्ही इथे सांगत आहोत. तर सर्व महिलांनी पुढे येऊन या कार्यक्रमाच्या निमित्तानं तरी आपल्यातले गुण आणि प्रदर्शन इथे दाखवावं आणि समोर यावं आणि जे काही आपल्याला रमाई, भीमाई, जिजाई यांनी जे काही केले आहे तेवढं का तेवढं तर नाही, पण त्यांच्यासारखे थोडेफार कार्य तरी करण्यासाठी घरातून बाहेर निघायला पाहिजे आणि समोर यायला पाहिजे. या दिवशी मी एवढं बोलू इच्छिते आणि आपले दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, आपण काय सांगा?
महाराष्ट्र दि भारतभर जागतिक महिला दिवस सर्व भारतभर मानला जात आहे. तर ठिकठिकाणी हा महिला दिवस सर्वांनी, सर्व महिलांनी आनंदाच्या उत्सवामध्ये साजरा केला पाहिजे आणि महिलांनी या दिवसाच्या निमित्ताने समोर जाऊन जागतिक महिला दिनाचे महत्त्व समजून सांगायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक
आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे, कारण हा बाहेर देशामधून आलेला हा महिलांचा मान सन्मान व्हावा आणि एक आंतरिक म्हणजे बाहेर देशामधली महिला तिचा मान सन्मान झाला, ते पंतप्रधान सुद्धा होऊ शकते अशी ताकद केवळ बाबासाहेबांनी आपल्या या महिलांना दिलेला आहे. आणि तेच कार्य आज इथे दोन संघटने नरखेड येथे म्हणून हा सुंदर असा कार्यक्रम केला आहे आणि गौरखेडे मॅडमनी मला अ, निमंत्रित केला आहे आज.
महिला महिला त्या सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून. ते गेले का सर?
हा कार्यक्रम इथे आयोजित केला गेला आणि खरोखर स्त्री शक्तीचा जागर कसा असतो हा आपण इथे दाखवून दिला.
त्यांना बोलायला लावा ना. त्यांना बोलायला लावा.
पूर्वी पूर्वी महिलांना जे स्वातंत्र्य पाहिजे होतं ते नव्हतं.
मॅडमला बी बोला. आता तुम्ही बोला याच्यात.
महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षणाचा अधिकार देऊन शिक्षित केलं आणि त्यांना एका परंपरेच्या चौकटीतून बाहेर काढून सज्ञान बनवलं आणि त्या आज विविध क्षेत्रामध्ये महिला या चांगल्या पदावर विराजमान आहेत.
हा, बोलायचं तुम्ही मॅडम.
पण त्याचबरोबर त्यांची आव्हाने सुद्धा वाढलेली आहेत. या वाढलेल्या आव्हानामध्ये स्त्रियांना सामोरे जाताना संघटित होणं काळाची गरज आहे. आपलं हे जे सरकार आहे, मागचं मागचं जे शिंदे सरकार होतं, शिंदे सरकारनी लाडली बहीण योजना जी चालू केली, त्या योजनेचं फलित आपण आज पाहतो आहे की सर्व महिलांना आत्मनिर्भर होत आहेत आणि आपला छोटा मोठा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. यापुढेही सरकारच्या ज्या योजना आहे त्या योजना या स्त्रियांच्या कल्याणासाठी आहेत, सामान्यांच्या कल्याणासाठी आहेत. पण या योजना या संघटितपणे तुम्ही जर जोपर्यंत लढा देणार नाही तोपर्यंत त्या तुम्हाला मिळणार नाही. एकट्याने जर आपण लढलो तर कुठेतरी त्याला न्याय मिळणार नाही. म्हणून सर्व स्त्रियांनी आपापले कामे सांभाळून एक संघटन शक्ती मजबूत करून आणि ती महिला मुक्ती मोर्चा संघटनेच्या माध्यमातून.
पुढे येऊन कुठेतरी प्रगती करावी, संघटितपणे प्रगती करावी हा उद्देश आहे आणि मोटिवेशन म्हणून, प्रेरणा म्हणून आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला आहे.